नमस्कार मंडळी, आताची सर्वात मोठी बातमी, मराठवाड्यामधून तब्बल 4 उमेदवारांचा 100% होणार पराभव. ताजा सर्वे आला समोर, पहा संपूर्ण बातमी ग्राफिकच्या माध्यमातून. मराठवाड्यातील तुळजापूर मतदारसंघातून महाविकास आघाडीचे तथा काँग्रेसचे धीरज पाटील रिंगणात आहेत, तर महायुतीकडून अर्थात भाजपकडून राणा जगजितसिंह पाटील रिंगणात आहेत. राणा जगजितसिंह यांचा इतिहास पाहता यांना हरवण्यासाठी धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर सर्व प्रयत्न करतील. मात्र राणा जगजितसिंह पाटील यांची या मतदारसंघावर मोठी पकड असून शेतकऱ्यांचा पीक विमा याबाबत वेळोवेळी आंदोलन करत राणा जगजितसिंह पाटील यांनी या मतदारसंघावर मोठी पकड निर्माण केली आहे. त्यामुळे या मतदारसंघातून ते विजयी होतील. तर काँग्रेसचे धीरज पाटील यांचा 100% पराभव होण्याचा अंदाज आता समोर आला आहे. मराठवाड्यातील परभणी मतदारसंघातून महायुतीकडून अर्थात शिवसेना शिंदे गटाकडून आनंद भोरसे हे रिंगणात उभे आहेत, तर महाविकास आघाडीकडून अर्थात शिवसेना ठाकरे गटाकडून राहुल पाटील मैदानात आहेत. तसं पाहता परभणी जिल्हा हा बाळासाहेब ठाकरे यांचा बालेकिल्ला आहे आणि याच परभणी जिल्ह्याने वारंवार शिवसेनेला प्रेम दिले आहे. याचाच मोठा फायदा शिवसेना ठाकरे गटाचे राहुल पाटील यांना मिळू शकतो आणि त्यांचा बहुमताने विजय होईल. तर शिवसेना शिंदे गटाचे आनंद भोरसे यांचा पराभव होण्याचा अंदाज आता समोर येतोय. मराठवाड्यातील केज मतदारसंघातून भाजपच्या अर्थात महायुतीच्या नमिता मुंदडा या रिंगणात आहेत, तर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पृथ्वीराज साठे रिंगणात आहेत. मात्र केज मतदारसंघात स्वर्गीय विमल मुंदडा यांचा बालेकिल्ला असून सध्याच्या विद्यमान आमदार अर्थात महायुतीच्या उमेदवार नमिता मुंदडा या त्यांच्या सुनबाई आहेत. नमिता मुंदडा यांच्या विकास कामाचा व स्वच्छ प्रतिमा असलेला त्यांच्या कारभाराचा मोठा फायदा त्यांना होताना दिसतोय. त्यामुळे त्या विजयी होतील. तर महाविकास आघाडीचे पृथ्वीराज साठे यांचा पराभव होण्याचा अंदाज आता समोर येतोय. मराठवाड्यातील सर्वात चर्चेचा मतदारसंघ म्हणजे परळी. याच मतदारसंघातून महायुतीकडून अर्थात अजित पवार गटाकडून धनंजय मुंडे रिंगणात आहेत, तर महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाचे राजेसाहेब देशमुख रिंगणात आहेत. तर परळी मतदारसंघ स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा बालेकिल्ला आहे. तर याच मतदारसंघातून त्यांचे पुतणे माजी कृषीमंत्री धनंजय मुंडे मैदानात आहेत. त्यांची पकड या मतदारसंघावर असून राजेसाहेब देशमुख या मतदारसंघात नौके असल्याने यांचा संवाद संपर्क कमी असल्याकारणाने त्यांचा पराभव होण्याचा अंदाज समोर येतोय. तर महायुतीचे धनंजय मुंडे पुन्हा एकदा विजयी होतील असा अंदाज. तर मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं, कोणते उमेदवार विजयी होतील ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Tak चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.